एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस रोजी.
नमस्कार, Mangesh Jadhav Production चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. मी शीतल पवार. चला तर सुरुवात करूया आजच्या खास बातमीला. आज रविवार दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस मल्हारपेठ येथील लोकनेते बाळासाहेब देसाई इमारतीच्या नूतनीकरणाचा लोकार्पण सोहळा भव्य दिव्य स्वरूपात करण्यात आला. फटाक्यांच्या आतिषबाजीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. सन एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार एकच्या दरम्यान सहकार परिषदेचे अध्यक्ष नामदार शंभूराज देसाई यांच्या प्रयत्नाने ही इमारत बांधण्यात आली होती. त्यानंतर वीस बावीस वर्षानंतर सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई यांच्या प्रयत्नातून या ग्रामसचिवालयाच्या नूतनीकरणासाठी पन्नास लाखांचा निधी मंजूर झाला होता. त्यानुसार ग्रामसचिवालय इमारतीचे नूतनीकरण व सुशोभीकरण करण्यात आले. यामध्ये लोकनेते बाळासाहेब देसाई यांची भव्य दिव्य डिजिटल थ्री डी प्रतिमा बसवण्यात आली होती. तसेच चौकात आपलं मल्हारपेठ नामकरणाचा डिजिटल फलक लावण्यात आला आहे. ग्रामसचिवालय इमारतीला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. या इमारतीचे हे काम यशस्वीपणे पूर्ण होण्यासाठी मल्हारपेठचे सरपंच किरण दशवंत, उपसरपंच पुरुषोत्तम चव्हाण, ग्राम विकास अधिकारी प्रमोद ठोके, मल्हारपेठ गणाचे पाटण पंचायत समितीचे माजी सदस्य सुरेश पानसकर आणि जिल्हा परिषदेचे माजी सदस्य विजय पवार उपस्थित होते. आजची बातमी आपणाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.